प्रोग्राम असतो आता यात्रा चोवीस तारखेला
सर, एक एक मिनिट थांब थांब.
हं.
वेजानी उत्सव असतो.
हो हो.
त्याच्यामध्ये.
तर एका मंदिरात अ, पादुका
हां, बरोबर आहे. नाईंटी फीटचं गावदेवी मंदिर आहे. त्या ठिकाणी गावदेवीच्या मंदिरातून देवीच्या पादुका साधारण एक किलो चांदीच्या पाल पादुका त्या ठिकाणी चोरीला गेल्या होत्या. टिळकनगरचे senior P I Vijay Kadam आणि डी बीचे A P I Shinde, Jagannath Shinde व त्यांची टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन अठ्ठेचाळीस तासामध्ये सदर आरोपी गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करून ज्या देवीच्या पादुका आहेत त्या अगदी जशाच तशा रिकवर करण्यात टिळकनगर पोलिसांना यश आलेले आहे. आरोपी राजेश वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली शेख या तीन आरोपींना अटक करण्यात आलेले असून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने टिळकनगर पोलीस तपास करत आहेत.
सर, याची अ, हे रेकॉर्ड काय आहे? याआधी पण मंदिर.
यापूर्वी रिक्षाचालक आहेत, यापूर्वी काही त्यांचं रेकॉर्ड नाही, परंतु अजून चौकशीचं काम चालू आहे.